बातमीनं दक्षिण मुंबईतील अपक्ष उमेदवार प्रशांत घाडगेंना उमेदवारी मागे घेण्यासाठी धमकावल्याचा आरोप होतोय. शिवसेना उमेदवार yamini jadhav यांच्या पदाधिकाऱ्यांनी उमेदवारी मागे घेण्यासाठी धमकी दिल्याचा आरोप अपक्ष उमेदवार प्रशांत घाडगे यांनी केला. या प्रकरणी शिवसेना विभाग प्रमुख दीपक पवार आणि पक्ष सचिव vaibhav thorat यांच्या विरोधात कफपरेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. उमेदवारी मागे घेण्यासाठी 2 लाखांची ऑफर दिल्याचा आरोप देखील घाडगेंनी केला. दरम्यान News18 लोकमतच्या प्रतिनिधींनी yamini jadhav यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र जाधव यांनी प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली.
माझं इलेक्शन प्रक्रियेवरती विश्वास उडून गेलेला होता. माझ्या या सर्व विश्वासांचं म्हणजे बली देण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्यापैकी आपले एक उमेदवार यामिनी यशवंत जाधव, यामिनी त्यांना इतकं समजत नाही, आपलं जिंकायचं तर कामाच्या स्वरूपात जिंका. त्यांनी मला 2 ते 5 लाख रुपयाचं लाच दिली, मला धमकवलं, जातीच्या नावावरती मी त्यांना मत करू, मला मदत करावं अशा हिशोबाने ते उभे आहेत. बघा, एक खासदार, जिंकणारा खासदार किंवा हरणारा खासदार हा जातीमातीचा विषय घेऊन जर पुढे जात असेल तर भविष्य काय करेल? yamini jadhav ही मास्टर माइंड आहे. vaibhav thorat हे पक्षाचे सचिव आहेत, जिम्मेदार व्यक्ती आहेत. AB फॉर्मवरती सेक्रेटरींचे नावं असतात. असा व्यक्ती yamini jadhav आपल्याला भेटायला इच्छुक आहात, 10 वाजता तुम्ही भेटायला या. 2 लाख 5 लाख सोडा, जी मूळ मागी रक्कम आहे तुम्ही घेऊ शकता, त्यासाठी रेडी आहेत. कारण त्यांना वाटते का जिंकत असाल, कारण मला लाख 2 लाख मतं पडत असतील, म्हणून ही भीती राहिलेली आहे.
आता पुढची बातमी पाहूया. त्यांची शिवसेना नाही तर शिव्या सेना आहे असं म्हणत devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरेंवरती जोरदार हल्लाबोल केला. ते ठाण्यात बोलत होते. तर त्यांना काहीही बोललं तरी मिरची लागते असाही टोला फडणवीसांनी लगावला.
महाविकास आघाडीच्या नेत्यांचं भाषण बघितलं, त्यांची सुरुवात होते मोदीजींना शिव्या देण्यापासनं, मग मध्येच मोदीजींना 4-5 शिव्या दिल्यानंतर काही मुख्यमंत्र्यांना देतात, मग काही मला देतात, मग पुन्हा मोदीजींवर जातात, शिव्यांपासून सुरुवात करतात आणि शिव्यांपर्यंत संपवतात. आणि म्हणूनच काल मुख्यमंत्री महोदय देखील म्हणाले की आमची शिवसेना आणि त्यांची शिव्यासेना आहे. माननीय मोदी साहेबांनी नकली शिवसेना म्हटल्यानंतर उद्धवजींना मिरची झोंबली, पण माझं त्यांना म्हटलं आहे तुमचं वागणंच असं आहे, त्यामुळे आम्हाला बोलावंच लागेल, तुमको मिरची लगी तो मैं क्या करू.
प्रचाराकरता स्टार प्रचारक म्हणून मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपी येतो, ती बाळासाहेबांची शिवसेना असू शकते का? ज्या पक्षाच्या प्रचारामध्ये लांगुल चालन करण्याकरता त्यांना पाकिस्तानचे झेंडे वापरावे लागतात, ती बाळासाहेबांची शिवसेना असू शकते का? ज्या शिवसेनेच्या किंवा ज्या पक्षाच्या प्रचारामध्ये केवळ आणि केवळ वोट जिहादची मागणी करावी लागते, ती बाळासाहेबांची शिवसेना असू शकते का?
पुढची बातमी आहे, शिवाजी पार्कातल्या सभेत सुपारीबाज आले होते असं म्हणत उद्धव ठाकरेंनी नाव न घेता राज ठाकरेंवरती निशाणा साधला. ते काळाचौकी परिसरात झालेल्या सभेत बोलत होते. वापरा आणि फेकून द्या हे भाजपचं धोरण असल्याची टीका त्यांनी केली. तर दादरमधल्या सभेत बोलताना त्यांनी ठाकरे नावाचा माणूस भाडोत्री म्हणून घेतल्याचा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला.
सुपारीबाज अनेक आहेत. काल सुद्धा सगळे सुपारीवाले तिकडे शिवाजी पार्कवरती जमले होते. इधर से उधर से सगळे गोळा केले होते, सगळे किरायसे, सगळे म्हणजे सुपारीवालेच. तसेच आणखीन एक सुपारीवाले आहेत, त्यांनी सांगितलं की उद्या हे निवड म्हणजे आपल्या एका उमेदवाराच्या इकडे बोलले, यांना का मत देत आहे, हे निवडून आल्यानंतर उद्या हे मोदींकडे जाणार. तसंच अरविंद बद्दल सुद्धा आता थोडंसं कंड्या पिकवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अरे जायचं असतं तो माणूस कधीच गेला असता, पण तुम्हाला गाड्याला उभा राहिलाय तो मोदींकडे जाण्यासाठी नाहीये. हे सगळे असे चारित्र्यहीन, गद्दार, भ्रष्टाचारी हे जमवून तरी त्यांना काय ते पूर्ण पडत नाही, म्हणून कोणतरी एक नावाला पाहिजे. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर कोणतरी एक नावा आडनावाचा पाहिजे, तो सुद्धा घेतलाय भाड्याने. बाबा दुपार झाले, आता उठले असतील आणि सुपारी चघळत असतील. तरी असे सुपारीबाज नको, खोकेबाज नको.
तर हताश झाल्यामुळे महाविकास आघाडीचे नेते एकमेकांनाच शिव्या देत असल्याचा टोला पियुष गोयल यांनी लगावला. News18 लोकमतचे संपादक आशुतोष पाटील यांना दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत गोयल यांनी हे विधान केलं. तर उद्धव ठाकरेंनी मुंबईकरांचा अपमान केला आणि जनता त्यांना माफ करणार नाही असंही ते म्हणाले. पाहूयात.
हमने शरद पवार जी से बात की थी तो उन्होंने कहा था, हमने को पूछा था कि आप राम मंदिर के जब जिस दिन राम प्राण प्रतिष्ठा में आप नहीं गए, तो उन्होंने कहा कि वो मंदिर अभी तक पूरा नहीं बना है. आज उद्धव जी भी कहते हैं कि राम मंदिर का अधूरा काम जो रह गया है हम पूरा करेंगे.
जितना अपमान उद्धव ठाकरे जी ने हर मुंबईकर का, हर महाराष्ट्रन का और देशवासी का किया है, मैं समझता हूं देश की जनता, मुंबई महाराष्ट्र की जनता उनको माफ नहीं करे। पहले तो हिंदुत्व के नारे पर वो 2019 में जीत के आए, मोदी जी के नाम पर उनकी फोटो दिखा दिखा के devendra fadnavis के 5 साल के काम के ऊपर उनको मुख्यमंत्री प्रोजेक्ट करके भाजपा शिवसेना युति ने दोनों लोकसभा और असेंबली में अच्छा प्रदर्शन किया।
इंफ्रास्ट्रक्चर बहुत ज़रूरी होता है क्योंकि इंफ्रास्ट्रक्चर बिना विकास हो नहीं पाता है. आप इंफ्रास्ट्रक्चर की बात करो, लेकिन आपके अपोजिशन, अगर दिल्ली की राजनीति हम बात कर रहे हैं, ये गली की बातें हो रही है. यहाँ पे राम मंदिर आस्था का विषय होना चाहिए, राम मंदिर आज राजनीति का विषय बना है.
ऐसा है, मैं विपक्ष के प्रति आज के दिन सहानुभूति रखता हूँ. हताश है ना, उनके पास कोई नेता है, ना नियत है, ना उनकी कोई आगे चल के विजन या सोच है कि देश को कैसे विकसित बनाना. आपसी झगड़े हैं, एक राज्य में दोस्ती करते हैं, दूसरे राज्य में कुश्ती करते हैं, एक दूसरे को गाली गलौज देते हैं. एक भ्रष्टाचारी समूह, परिवारवादी समूह जो छोटा मोटा सीट एडजस्टमेंट ही कर पाया. ममता जी कांग्रेस पश्चिम बंगाल में साथ में नहीं है, आम आदमी पार्टी पंजाब में कांग्रेस के साथ नहीं है. एक ऐसा समूह बना है जिसके प्रति किसी का विश्वास भी नहीं है.
तर एक सविस्तर बातमी पाहूयात. अयोध्येतील राम मंदिरावरून एनडीए विरुद्ध इंडिया आघाडीमध्ये राजकीय रामायण सुरू झालंय आणि ऐन निवडणुकीत राम मंदिराचा मुद्दा चर्चेत आला असून सत्ताधारी विरोधकांकडून जोरदार आरोप प्रत्यारोप होत आहेत.
सपा कांग्रेस वाले सरकार में आए तो रामलला को फिर से टेंट में भेजेंगे और मंदिर पर बुलडोजर चलवा देंगे.
इंडिया आघाड़ी की सरकार आएगी तो कांग्रेस राम मंदिर पर बुलडोजर चलाएगी, ये होगा नहीं.
कह रहे हैं ना कि कांग्रेस की सरकार आएगी तो राम मंदिर को धुलवाएंगे, रामलला इनको इस लायक ही नहीं छोड़ेंगे कि इनकी सरकार आए.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुरुवातीपासूनच राम मंदिराचा मुद्दा चर्चेत आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनाचा मुद्दा पुढे करत भाजपनं इंडिया आघाडीवर आरोप केले आहेत. तर इंडिया आघाडीनंही राम मंदिर प्रकरणी सुप्रीम कोर्टाला श्रेय देत भाजपवर कडी करण्याचा प्रयत्न केला आहे. राम मंदिर उभारणीवरून भाजप आणि इंडिया आघाडीत प्रचारादरम्यान चांगलीच जुगलबंदी रंगली आहे. आता प्रचारात राम मंदिरावरून नव्या मुद्द्याची भर पडली आहे.
केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार आल्यास अयोध्येतील राम मंदिर धोक्यात येईल असा आरोप भाजपकडून केला जातोय.
सपा कांग्रेस वाले सरकार में आए तो रामलला को फिर से टेंट में भेजेंगे और मंदिर पर बुलडोजर चलवा देंगे.
ये जो लोग कह रहे हैं ना कि कांग्रेस की सरकार आएगी तो राम मंदिर को धुलवाएंगे, रामलला इनको इस लायक ही नहीं छोड़ेंगे कि इनकी सरकार आए, वो नौबत ही नहीं आने वाली है.
अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनावरून गेल्या काही महिन्यात बरंच राजकारण झालंय. आता लोकसभा निवडणूक प्रचारही याच मुद्द्याभोवती फिरताना दिसतोय.
और जैसे वो जो कह रहे हैं कि इंडिया आघाड़ी की सरकार आएगी तो कांग्रेस राम मंदिर पर बुलडोजर चलाएगी, ये होगा नहीं. पहले तो हमारी सरकार राम मंदिर का काम पूरा करेगी, जो उन्होंने आधा अधूरा किया है वो तो पूरा करेगी.
भाजपची ही राजकीय खेळी ओळखून आता काँग्रेसनंही आक्रमक पवित्रा घेतलाय. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी बुलडोझरवरून yogi adityanath यांना टोला लगावलाय.
बुलडोजर उनकी गवर्नमेंट है, हम किसी को आज तक बुलडोजर लगाया नहीं. और ये जो भगवान की मंदिर जो ट्रस्ट के ओर से बनी है, अभी बनने में है, ये जनता में एक भ्रम पैदा करने के लिए और जनता में एक रोष पैदा करके इंस्टिगेट करने का, ये तो मैं समझता हूं ये तो इलेक्शन कमीशन उनके ऊपर एक्शन लेना चाहिए जो इंस्टिगेटिव्ह स्पीचेस करते हैं.
गेल्या 4 दशकांहून अधिक काळ अयोध्येतील राम मंदिराचा मुद्दा सार्वत्रिक निवडणुकीत या ना त्या कारणानं चर्चेत राहिलाय. यंदाची निवडणूकही त्याला अपवाद ठरली नाही. भाजपनं राम मंदिराच्या मुद्द्यावरून विरोधकांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केलाय, तर विरोधकांकडूनही प्रतिहल्ला चढवला जातोय. त्यामुळे राजकारण ढवळून निघालंय. Bureau report, news18 Lokmat.
तर भारतीय जनता पार्टीचं मूळ हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा एकेकाळी संघात कार्यरत होते. मात्र भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डांनी भाजप स्वयंपूर्ण असल्याचा दावा केलाय आणि नड्डांच्या या विधानामुळे भाजप आणि संघातील संबंधांविषयी चर्चेला उधाण आलंय. तर संघ परिवारातील संस्था स्वयंपूर्ण व्हाव्यात हीच संघाची भूमिका असून भाजप आधीच स्वयंपूर्ण झाल्याची प्रतिक्रिया संघाभ्यासक वसंत काणे यांनी दिली. मात्र उद्धव ठाकरेंकडून यावरती टीका करण्यात आली.
आणि संघाची ही अपेक्षा अशी आहे की जी जी कार्य संघाच्या प्रेरणेने उभी झाली ती सर्व प्रकारे स्वयंपूर्ण असावीत, त्यांनी कुणावरही अवलंबून राहू नये.
खरगे साहेब, आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये नड्डा साहेबांची मुलाखत आलेली आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलं की आता भाजपा हा स्वयंपूर्ण झालेला आहे, त्याला RSSची गरज नाही. म्हणजे आता पुढच्या वर्षीचं 100रावं वर्ष म्हणजे 16वं वरीस धोक्याचं म्हणतात तसं संघाला 100रावं वरीस धोक्याचं होते की काय, कारण संघाला सुद्धा हे नष्ट करून टाकतील आणि हेच एक कल्ली कारभार हा संपूर्ण देशामध्ये चालू ठेवतील.
राज्यातली निवडणूक ही अनेक गौप्यस्फोट आणि दाव्यांनी गाजते. अशातच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी एक मोठा दावा केलाय. निवडणुकीनंतर राज आणि uddhav thackeray हे दोन्ही ठाकरे बंधू भाजपसोबत असतील असं prakash ambedkar म्हणालेत. आणि prakash ambedkar यांनी नाशिकमध्ये बोलताना भाजपचा उल्लेख करत ठाकरे बंधूंना घेरलं.
नरेंद्र मोदी आणि BJP यांनी दोन्ही भावांमध्ये एक रेस लावलेली आहे आणि ती म्हणजे लॉयल्टीची रेस लावलेली आहे. या लोकसभेच्या नंतर हे दोघंही भारतीय जनता पक्षाबरोबर असतील याच्याबद्दल आमच्या मनामध्ये पूर्णपणे निश्चित आहोत. उद्या कोणीही एकनाथ शिंदेकडे जी शिवसेना आहे, raj thackeray त्याचे सर्व प्रमुख झाले, म्हणजे ते पद जे आहे सर्वोच्च प्रमुख पद आहे, त्या पदावरती raj thackeray बसले तर आश्चर्य मानू नये.
सोमवारी म्हणजेच उद्या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि निवडणुकीसाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातील एकूण 6 विधानसभा मतदारसंघात 1960 मतदान केंद्र आहेत आणि यात 10 पेक्षा जास्त मतदान केंद्र असलेल्या ठिकाणी तसंच जास्त घनता असलेल्या ठिकाणी म्हणजेच एकूण 1012 मतदान केंद्रावरती CCTV आणि वेबकास्टिंगची सुविधा पुरवण्यात आली आहे. सद्यस्थितीत तीव्र उन्हाळा लक्षात घेता प्रत्येक मतदान केंद्रावरती एक मेडिकल किट, पिण्याचं पाणी, शौचालय आणि अंध दिव्यांग मतदारांना सर्व मतदान केंद्रावरती रॅम्प आणि व्हीलचेअरची व्यवस्था करून देण्यात आली आहे.
मतदान यंत्रणा आमची निवडणुकीचा 20 मे 2000 24चा जो दिनांक आहे तो जवळ आल्यामुळे पूर्ण सज्ज झालेली आहे. आमचे एकूण मतदान केंद्र 1955 होते. तथापि 23 एप्रिलपर्यंत ज्यांचे अर्ज आले त्यांचे अर्जांचे प्रोसेसिंग झाल्यानंतर जिथे एक आवश्यक लिमिटपेक्षा जास्त मतदार आहेत त्या मतदार याद्यांमध्ये 2 मतदान केंद्र म्हणजे सहाय्यकारी मतदान केंद्र असे 5 तयार झाले. एकूण आमचे मतदान केंद्र 1960 आता आहेत. या सर्व मतदान केंद्रांकरिता आवश्यक कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. निवडणूक प्रक्रिया आणि मतदान यंत्र हाताळणी, सीलिंग ह्या सर्वांचं प्रशिक्षण पूर्ण झालं आहे. सर्व मतदान यंत्र जे आवश्यक आहे ते देखील आपण सील केलेले आहेत.
कल्याण लोकसभेमध्ये पोलिसांनी रूट मार्च काढला. उद्या होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी हा रूट मार्च काढला. मतदानाच्या दिवशी कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि भयमुक्त वातावरणात मतदानासाठी बाहेर पडावं नागरिकांनी, हा विश्वास मतदारांमध्ये निर्माण व्हावा या उद्देशानं या रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि या रूट मार्चमध्ये बीएसएफचे जवान, होमगार्डचे जवान आणि पोलीस सहभागी झाले होते. कल्याण लोकसभेतील टिळकनगर, मानपाडा, रामनगर आणि कोळसेवाडी या भागात हा रूट मार्च काढण्यात आला.
यामध्ये BSFचे जवान, होमगार्डचे जवान आणि पोलीस प्रशासनाचे जवान सामील होते. साधारण 1 ACP, 3 PI, 12 अधिकारी, BSFचे 70 जवान आणि होमगार्डचे 100 जवान आणि पोलीस प्रशासनाचे 70 जवान या रूट मार्चमध्ये सामील झालेले होते.
धुळे लोकसभेच्या जागेसाठी सुद्धा उद्या सोमवारी शेवटच्या टप्प्यात मतदान होणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात पोलिसांनी पथसंचलन केलं. शहरातील संवेदनशील भागासोबतच शहरातील विविध प्रमुख चौकांमध्ये पोलिसांनी पथसंचलन केलं आणि यावेळी धुळे जिल्हा पोलीस दलाच्या पोलीस कर्मचाऱ्यांबरोबरच आंध्र प्रदेश आणि केरळ राज्यातून आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी पथसंचलनात सहभाग घेतला होता आणि मतदारांना निर्भीडपणे मतदान करता यावं तसं संवेदनशील भागातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हे पथसंचलन करण्यात आलं. उद्या 20 मे रोजी मतदानाच्या दिवशीचं शूटिंग पुढे ढकला अशी मागणी करण्यात आलेली आहे. ऑल इंडिया सिने वर्कर्स असोसिएशननं बॉलिवूडच्या सर्व प्रोडक्शन हाऊस, निर्माते आणि चॅनलचा पत्र पाठवून ही मागणी केली आहे. कलाकार आणि कामगारांना त्यांच्या व्यस्त वेळापत्रकामुळे मतदान करता येत नाही असं देखील AICWAनं या पत्रामध्ये नमूद केलंय. तर लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचं मतदान 20 मे रोजी होणार असून मुंबईत जास्तीत जास्त मतदानाला चालना देण्यासाठी कलाकारांचं शूटिंग एक दिवस पुढे ढकलण्याची मागणी करण्यात आली आहे.
मुंबईतील 6 जागांसाठी सोमवारी म्हणजेच उद्या 20 तारखेला मतदान होणार आहे. विशेष म्हणजे मतदानाचा टक्का वाढावा म्हणून निवडणूक आयोगाकडून विशेष उपाययोजना केल्या जात आहेत. निवडणूक आयोगाच्या या उपक्रमामध्ये 50हून अधिक सेलिब्रिटी सहभागी झालेत आणि मुंबईकरांना मतदान करण्याचं आवाहन केलं जात आहे.
20 मे सोमवार. नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. 20 मे सोमवार मतदानाची तारीख आहे. आपण सगळे जाऊन न विसरता न चुकता प्लीज व्होट करा. मी माझ्या फॅमिलीबरोबर जाणार आहे, तुम्ही सुद्धा नक्की जाऊन व्होट करा.
तर लोकसभा निवडणुकीच्या 5व्या टप्प्यासाठी 20 मे रोजी मतदान होत आहे. दरम्यान मतदारांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी प्रशासनाकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. मुंबईतल्या वांद्रे वरळी सी लिंकवरती आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे आणि मतदानाचा हक्क बजावण्याचा संदेश देण्यात आलाय. तर वांद्रे वरळी सी लिंकवरती कशा प्रकारे विद्युत रोषणाईच्या माध्यमातून मुंबईकरांना 20 मे रोजीची आठवण करून देण्यात आलेली आहे. 20 मे मतदान दिवस, सर्वांनी मतदान करा असा संदेश वांद्रे वरळी सी लिंकवरती विद्युत रोषणाईच्या माध्यमातून मुंबईकरांना देण्यात आलाय. एक प्रकारे जनजागृती निर्माण करण्यासाठी आणि आवर्जून मतदान करा असं आवाहन केलं जात आहे मुंबईकरांना प्रशासनाकडून आणि त्यासाठीच विद्युत रोषणाई ही वांद्रे वरळी सी लिंकवरती करण्यात आली आणि रात्रीच्या अंधारामध्ये मतदारांचं किंवा नागरिकांचं एकूणच लक्ष वेधून घेते ही विद्युत रोषणाई आणि उद्याच्या 20 तारखेची आठवण करून देते मुंबईकरांना. 20 मे मतदान दिवस, सर्वांनी मतदान करा. वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या मार्गांनी मतदारांमध्ये जागृती करण्याची ही शक्कल आहे आणि वांद्रे वरळी सी लिंकवरती त्यासाठी अशी वेगळ्या पद्धतीनं विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर सोमवारी म्हणजेच उद्या 20 मे रोजी मुंबईतल्या 6 मतदारसंघांसोबतच राज्यामध्ये एकूण 13 मतदारसंघांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि लोकशाहीच्या या सर्वात मोठ्या उत्साहात आम्ही सहभागी होणार आहोत, आमचं मतदानाचं कर्तव्य बजावणार आहोत. तर तुम्ही सुद्धा नक्की मतदान करा आणि News18 lokmat तर्फे देशातील प्रत्येक नागरिकाला मतदान करण्याचं आवाहन आम्ही करतोय. आणि आता पुढची बातमी पाहूयात. कल्याणमधनं एक मोठी बातमी आहे. एका तरुणीवरती तिथे हल्ला झालाय आणि लूटमारीच्या हेतूनं या तरुणीवरती हल्ला करण्यात आलाय. तिच्यावर ज्वलनशील पदार्थ फेकून बॅग आणि लॅपटॉपची चोरी करण्यात आली. कल्याण पूर्व परिसरातली ही धक्कादायक घटना आहे आणि कोळसेवाडी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
किसी ने कुछ केमिकल्स डाले जिसके वजह से मतलब मुझे मतलब दम जैसे घुटने लगा, मतलब आँख पे भी पर्दे पड़ गए और मतलब उसमें बोलने को भी नहीं हुआ, एकदम दम आवाज़ भी नहीं निकली। और मेरे पास बैग था, उसमें एक लैपटॉप था और उसके बाद एक रुद्राक्ष की माला थी जो कि चोरी हो गई है।
विजेच्या धक्क्यानं एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला, मात्र रस्त्याअभावी या शेतकऱ्याचा मृतदेह चक्क झोळीतून नेण्याची वेळ आली. सांगलीच्या मिरजमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. 1.5 किलोमीटरपर्यंत पायपीट करत मृतदेह नेण्यात आला. त्यामुळे आता खराब रस्ता नीट करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.